लोकसभा निवडणुकीची घोषणा मुख्य निवडणूक आयुक्तांनी 16 मार्चला केली. तेव्हापासून आचारसंहिता लागली आहे. 28 मार्चला निवडणूक प्रक्रियेची अधिसूचना जारी करण्यात आली. 4 एप्रिलपर्यंत उमेदवारांना नामांकन दाखल करायचे होते. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 अंतर्गत अमरावती लोकसभा मतदारसंघात शेवटच्या दिवशी गुरुवार 4 एप्रिल रोजी 29 उमेदवारांनी 34 नामनिर्देशने पत्रे दाखल केलीत. तर आतापर्यंत एकूण 59 उमेदवारांनी 73 नामनिर्देशने पत्रे दाखल केली. त्यापैकी एक भाजपाचे उमेदवार नवनीत राणा आहेत. अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. अमरावती लोकसभा मतदारसंघात शेवटच्या दिवशी म्हणजेच गुरुवार 4 एप्रिल रोजी 29 उमेदवारांनी 34 नामनिर्देशने पत्रे दाखल केलीत. तर आतापर्यंत एकूण 59 उमेदवारांनी 73 नामनिर्देशने पत्रे दाखल केली आहेत. शुक्रवार 5 एप्रिल रोजी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे. 8 एप्रिल ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. शुक्रवार 26 एप्रिल रोजी मतदान होणार आहे, तर मंगळवार 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. आदर्श आचारसंहिता गुरुवार 6 जूनपर्यंत लागू राहणार आहेत.